त्या दिवशीचा सकाळचा तो अनुभव मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. यशवंत मला अरबी समुद्रामध्ये पारंपरिक पद्धतीने होणारी मासेमारी पाहण्यासाठी घेऊन गेला. तिथून आल्यावर एका निर्मनुष्य बीचवर त्यांनी मला त्या माडावर चढून काढलेले ते नारळ, शहाळी आणि कुठलीही शस्त्र नाही, हत्यार नाही, त्यांनी ते ज्या प्रकारे फोडले, त्यातलं पाणी मला प्यायला दिलं. हा संपूर्ण अनुभव मी अक्षरशः बघतच राहिलो. त्यातनं मला असं जाणवलं की कोकणातल्या मुलांकडे जीवन जगण्यासाठी लागणारी सगळी स्किल्स निसर्गाने त्यांना दिलेली आहेत. आज कदाचित शहरातल्या मुलांना ते माहीत नाही आहे. हा संपूर्ण अनुभव पाहण्यासाठी हा पूर्ण व्लॉग बघा, जर्नी बियॉन्ड.